काढ काढ काढ. हा बघा मासा लागलाय, हा बघा, दाखव. हा तोंड चुपलं. मंडळी, आपण निघालो आता फिशिंगला. चला, आपली गाडी काढली, निघूया आपण. आता आहोत कोकणात आणि आपण बाटलीने मासे पकडणार आहोत. वरती घे बाटली. काय टाकलाय? पीठ ना? हे बघा, पीठ टाकलाय आणि एक दगड. जरासं पीठ टाकून दाखव. व्हाईटचा बटन टाक. हां, टाक. हे बघा, हे गव्हाचं पीठ आहे, दिसतं ना? हां, टाक बाटली, लावून दे. हे बघा, बाटली टाकली आहे. तर थोड्या वेळाने आपण बाटली काढणार आहोत. हे बघा, आजूबाजूला मासे कसे येतात, हे बघा, दिसले का? हे बघा, जर मोठा मासा गेला ना, बाटली आपोआप हा जर जोरात हलणार आणि आपण मध्ये मोठ्या माशाला काढूया. हे बघा मासे. आणि इथे आपण मासे पकडत आहोत. बाटलीच्या साहाय्याने मासे पकडता आपण व्हिडिओ खूप बघितले, पण आज कोकणात बघणार आहोत, आंबोलीमध्ये. लागलो असा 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 भुतूत असा. हळूहळू घे, वरती घे, वरती घे. लागलो लागलो, वरती घे, वरती घे, घे घे घे, खालती घे, लाग, वरती घे, घे घे, पटापट घे, पटापट घे, घे घे. मोठं असा ना. काढ काढ काढ. हा बघा मासा लागलाय, हा बघा, दाखव. पहिले जे मानचेच, नाही तर पडेल तो. मानचेच तीच दाबून धर, उडेल तो. हां, बस बस बस. हां बघा, दाबून धरा, हलवू नको. दाखव इकडे कॅमेऱ्यात दाखव. हां, तोंड चेपलंय. हा बघा, जबरदस्त मासा लागलाय बाटलीनी. अजून एक काय वाटतं, तो बघ, तो बघ. ह्याला पिशवीत टाक, पिशवीत टाक. अजून एक आहे, दाखव. वरते का? हा छोटा आहे. हा बघा, अजून एक लागला. हा मळवा आहे, हा बघ, हलतोय बघा. टाकते का? बघा, अशा प्रकारे मासे पकडला आपण बाटलीनी. तुम्ही पण पकडा, सोपी पद्धत आहे. बाटली घ्यायची, आतमध्ये थोडं पीठ टाकायचं, दगड टाका आणि खाली सोडून द्या. टाक परत. हे बघा, असं घ्यायचा आणि द्यायचा सोडून. अशा प्रकारे मासे येतात बघा. असं तुम्ही कुठेही शोधू शकता.
चला तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील मग. हे बघा, एवढे मासे मिळालेले आहे आपल्याला. हे बघा, मशीनचे लपडे चालू झाले, पळतायत बघा. संध्याकाळ झाली आहे. क्लायमेट पण बघा कसं मस्त आहे. चला तर असेच व्हिडिओ आपण बनवत राहू आणि तुम्ही बघत राहा.